रक्तदान हेच जीवदान असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूर शहरामध्ये तीन ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं.
केवळ वाढदिवस साजरा न करता त्याला सामाजिकतेचा साज चढवणारा एक आगळावेगळा उपक्रम सोलापूर शहरात पाहायला मिळाला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात तीन ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. या उपक्रमात शहरातील नागरिकांनी प्रचंड उत्साहानं सहभाग घेत रक्तदान करत आपली सामाजिक बांधिलकी जपली. या रक्तदान शिबिराचं नेतृत्व आमदार देवेंद्र कोठे यांनी केलं, तर आयोजनाची सूत्र मंडल अध्यक्षांनी हातात घेतली होती. सोलापूर शहरातील पहिलं शिबिर लक्ष्मीनारायण टॉकीज समोरील बालाजी मंगल कार्यालय भरवण्यात आलं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी रक्तदान केलं. मंडलाध्यक्ष अक्षय अंजीखाने यांनी विशेष परिश्रम घेतले.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि सर्व लाडक्या बहिणींचे लाडके देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त शहरमध्ये विधानसभा मतदारसंघात माननीय आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या नेतृत्वाखाली व आमच्या भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष माननीय रोहितभाई तडवळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज शहरमध्ये पूर्व मंडलामध्ये बालाजी मंगल कार्यालय येथे आयोजित रक्तदान शिबिरास मोठ्या संख्येने रक्तदाते स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी आलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सोलापूरसाठी जे कायापालट केलं, सोलापूरच्या पाण्याचा जो प्रश्न सोडवला, त्याच पद्धतीने स्मार्ट सिटीसाठी जे हजार कोटी निधी दिला, त्यासाठी कुठेतरी आपण देवाभावांसाठी कृतज्ञता व्यक्त करावी याकरिता आमच्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नव्हे तर या सोलापुराची सर्वसामान्य जनता या ठिकाणी कष्टकरी वर्ग रक्तदानासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने येत आहे. दोन दोन रक्तपेढ्या या ठिकाणी आम्ही या आयोजनामध्ये लावलेल्या आहेत.
तर दुसरं शिबिर लष्कर येथील कैलासवासी शंकरसिंह कैयाबाली सभागृहात पार पडले. या ठिकाणी विविध समाज घटकांचाही सहभाग दिसून आला. तिसरं शिबिर मोदीखाना परिसरातील श्री अष्टभुजा देवी मंदिरात भरवण्यात आलं. या ठिकाणी मंदिराचे प्रमुख संतोष कदम यांनी समाजसेवेचा संदेश देत रक्तदानाचं महत्त्व सांगितलं. या ठिकाणी आमदार देवेंद्र कोठे हे स्वतः सपत्नीक उपस्थित राहिले आणि त्यांनी रक्तदानाचं आपलं कर्तव्य बजावलं. यावेळी माजी महापौर श्रीकांचना यन्नम, भाजपाच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, अविनाश मागावकर, माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे, माजी परिवहन समिती सभापती जय साळुंके, माजी नगरसेवक विनायक कोंड्याल, अंबादास करगुळे, रुपेश जक्कल, रतिकांत कमलापुरे तसंच भाजपचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास साधणारे महाराष्ट्राचे लाडके देवाभाऊ सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज पंचावन्नावा वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सर्व पक्ष कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं की कुठलीही जाहिरातबाजी, पोस्टरबाजी, डिजिटल वगैरे लावायचं नाही, त्यावर शिस्तभंग भंगाची कारवाई होईल. हे ऐकून सन्माननीय युवा तडफदार शहरमध्यचे आमदार सन्माननीय देवेंद्रदादा कोठे यांनी या रक्तदानाचं आयोजन शहर मध्य मंडळातून सर्व तिन्ही मंडळात त्यांनी केलेलं आहे आणि दोन हजार पाचशे पंचावन्न रक्तसंकलन करण्याचं उद्दिष्ट गाठलेलं आहे. अष्टभुजा देवी मंदिरात या प शहर मध्य पश्चिम मंडळाचं या या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आत्तापर्यंत सर्वांचं चांगल्या पद्धतीने प्रतिसाद लाभत आहे.